सध्या सर्वत्र बोर्डाच्या परीक्षा सुरू आहेत, त्यामुळे मुलं अभ्यास करण्यात व्यस्त आहेत. पण या सगळ्यात एक अशी बातमी समोर आली आहे ज्याबद्दल वाचून तुम्ही डोक्याला हात माराल. बोर्डाच्या परीक्षेत गुण मिळवण्यासाठी एका विद्यार्थिनीनं अनोखी पद्धत अवलंबली आहे. त्याने आपल्या उत्तरपत्रिकेत उत्तर लिहिण्याऐवजी मार्क मिळवण्यासाठी आपली सध्याची परिस्थिती लिहिली. त्याआधी एच पी एन न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. आता तुम्ही विचार करत असाल की नक्की असं काय लिहिलं असावं, तर या विद्यार्थिनीनं उत्तरपत्रिकेत लिहिलंय की तिच्या वडिलांचं निधन झालंय, त्यामुळे तिला अभ्यासासाठी वेळ मिळाला नाही आणि तिने शिक्षकांना पास करण्याची विनंती केली. यासोबतच विद्यार्थिनीने एका प्रश्नाच्या उत्तरात प्रेमाचे काही शब्दही लिहिलेत, जे वाचून सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसलाय. बिहार बोर्डाच्या परीक्षेतील कॉपी तपासण्याचं काम पूर्ण झालंय. बिहारमधील जमुई येथील दोन केंद्रावर आंतरपरीक्षेचं मूल्यमापन सुरू असतानाही एका विद्यार्थिनीची उत्तरपत्रिका समोर आली आणि त्यात चुकीच्या गोष्टी लिहिलेल्या शिक्षकांना दिसल्या. हे प्रकरण बिहारमधील आहे. तेथील परिस्थितीचं वर्णन करताना विद्यार्थिनीने लिहिलंय की हे सांगणं माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. मला माहिती आहे तुम्ही सर्वजण माझ्या बोलण्यावर विश्वास ठेवणार नाही, पण सर माझ्या वडिलांचं निधन झालंय, दहा दिवस झालेत आणि मी काहीही अभ्यास पूर्ण केला नाही, शिवाय माझी तब्येत बरी नाही, तरीही मी परीक्षा द्यायला आली आहे. कृपया सर मला मार्क द्या आणि पास करा. माझी अवस्था खूप वाईट आहे. मला आशा आहे की सर तुम्ही समजून घ्या. हे सर्व विद्यार्थिनीच्या उत्तरपत्रिकेत लिहिलेलं पाहून सर्वांनाच धक्का बसलाय. याशिवाय विज्ञानाच्या पेपरमधील प्रश्नाच्या उत्तरात विद्यार्थिनीनं प्रेमाचे शब्द लिहिलेत. ओमिक आणि नॉन ओमिक घटक काय आहेत हा प्रश्न होता, ज्याच्या उत्तरात विद्यार्थिनीने लिहिलं की जसे आपल्याला माहिती आहे की प्रेम पटकन होत नाही, परंतु जेव्हा ते होतं तेव्हा ते खूप शक्तिशाली असतं, म्हणून त्याला नॉन ओमिक असं म्हणतात. याशिवाय ती मन लावून अभ्यास करेल असं आश्वासनही विद्यार्थिनीने दिलं. विद्यार्थिनीने लिहिलंय की जो कोणी माझी कॉपी तपासेल कृपया मला खूप चांगले गुण द्या, म्हणजे मी आणखी धैर्यवान मुलगी होईल. तिच्या डोक्याला जखम झाल्याचे विद्यार्थिनीने लिहिलंय. डोक्याला दुखापत झाल्यामुळं मी नीट अभ्यास करू शकलो नाही असं देखील तिने म्हटलंय.